तर विधानसभा निवडणुकीपूर्वी शरद पवारांना मोठा दिलासा मिळालेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये pipani चिन्हामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा फटका बसला होता. त्यामुळे शरद पवारांनी pipani चिन्ह रद्द करावं अशी मागणी निवडणूक आयोगाकडे केलेली होती. अखेर निवडणूक आयोगाने pipani चिन्ह गोठवलेलं आहे आणि त्याचबरोबर tutari हे चिन्ह देखील गोठवलेलं आहे. आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये बिगुल आणि tutari ही चिन्ह नसणार आहेत. त्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला फायदा होणार का, बघूया या संदर्भातील स्पेशल रिपोर्ट. विधानसभा निवडणुकीत EVMवर tutari वाजणारा माणूस हे चिन्ह दिसणार आहे, कारण निवडणूक आयोगाने tutari वाजवणाऱ्या माणसाशी साधर्म्य असणारी pipani आणि tutari हे चिन्ह गोठवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा दिलासा मिळालाय. pipani गोठवलं, tutari गोठवलं, tutari वाजवणारा माणूस हे चिन्ह कायम ठेवलं.
आम्ही मागणी केलेली आहे. अजून आमच्या हाती कोणती पुढची माहिती नाही आहे. आम्हाला अपेक्षा आहे की आमच्या मागणीप्रमाणे निर्णय व्हावा म्हणून. लोकसभेमध्ये मोठा फटका बसलेला. तुमच्या मतदारसंघात किती गेले?
28,000.
28,000 मतं डॉक्टर कोल्हे साहेबांच्या मतदारसंघात, 1,03,000 मतं भगरे साहेबांच्या मतदारसंघात दिंडोरीला, काही Beed ला देखील 57,000 मतं किंवा शशिकांत शिंदेंच्या मतदारसंघात 37,000 मतं, आमचा उमेदवार काहीतरी 34,000 काही मतांनी पराभूत झाला. त्यामुळं आम्ही आयोगाकडे मागणी केलेली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर निवडणूक आयोगाने शरद पवारांच्या राष्ट्रवादीला tutari वाजवणारा माणूस हे पक्षचिन्ह दिलं होतं. या चिन्हावरती शरद पवारांच्या राष्ट्रवादीने लोकसभा निवडणूक लढवली. मात्र अपक्ष उमेदवाराला देण्यात आलेल्या pipani चिन्हामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा फटका बसला होता. हजारो मतदारांनी tutari वाजवणारा माणूस या चिन्हाऐवजी pipani चिन्ह असलेल्या उमेदवाराला मतदान केल्याचं समोर आलंय. त्यामुळे शरद पवारांनी pipani चिन्हावर आक्षेप घेत निवडणूक आयोगाकडे हे चिन्ह गोठवण्याची मागणी केली. तर या लोकसभा निवडणुकीमध्ये pipani चिन्हाने किती मतं मिळवली ती पाहूया. बाबू भगरे दिंडोरी 1,03,632 मतं, अशोक थोरात Beed 54,850 मतं, गोरख आळेकर अहमदनगर 44,597 मतं, एकनाथ साळुंके रावेर 43,957 मतं, मनोहर वाडेकर शिरूर 28,324 मतं, कांचन वखरे भिवंडी 24,625 मतं, शेख सोहेल शहा बारामती 14,917 मतं. लोकसभा निवडणुकीत ग्रामीण भागातील मतदारांना tutari आणि pipani यातील फरक समजला नाही. विशेषतः सातारा लोकसभेत तर pipani चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारामुळे शशिकांत शिंदेंना पराभवाचा सामना करावा लागला. तर उदयनराजे भोसलेंना भाजपासाठी 5,71,134 मतं मिळाली, तर sharad pawar गट राष्ट्रवादीसाठी शशिकांत शिंदेंना 5,38,363 मतं मिळाली. pipani चिन्हावर निवडणूक लढणारे अपक्ष संजय गाडेंना 37,062 मतं मिळाली, तर शशिकांत शिंदेंचा 32,771 मतांनी पराभव झाला.
आम्ही खरं तर आमच्या दृष्टीने 50% दिलासा आहे, तर आम्ही हे चिन्ह काढूनच टाका अशी मागणी केली, म्हणजे हे ठेवूच नका चिन्ह. तर निवडणूक आयोगाने 50% आमच्या बाजूने निकाल दिला. त्यांनी ट्रम्पेट ठेवलं आणि ट्रम्पेट नाव दिलं, त्याचं tutari जे नाव होतं ते काढून टाकलं. खरं tutari हे नाव चुकीचंच होतं, कारण का एका निवडणूक ह्याच्यावरती दोन नावाची, एकाच नावाची दोन चिन्ह असूच शकत नाही. एक tutari आणि दोन tutari असे असू शकत नाही.
लोकसभा निवडणुकीत पिपाणीने sharad pawar यांच्यासमोर मोठं आव्हान उभं केलं होतं. दिंडोरी, Beed मतदारसंघात मतदारांनी pipani चिन्हाला भरभरून मतदान केल्याचं समोर आलंय. वंचित आघाडीच्या उमेदवारांपेक्षा pipani चिन्हाला अधिक मतं मिळाली. मात्र आता pipani चिन्ह गोठवल्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला किती फायदा होणार हे निकालानंतरच स्पष्ट होईल. Bureau report, Pudhari news.